ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, आज चैत्र महिन्यातील शनिवार. मग आज शनिवार आहे हे का सांगायचं तुम्हाला की मी खूप वेळा एरवी बी सांगतो आणि चैत्र आणि श्रावण महिना आल्यानंतर मी तुम्हाला ह्या गोष्टी सांगत असतो. काय सांगतो नेमकं की जर तुमच्याकडून अगर तुमच्या घरामध्ये कळत न कळत गर्भपात झाला असेल, मग त्यात कुठलाही असेल, मुलाचा असेल मुलीचा, तो नाही विषय याच्यात. जर तुमचा अथवा तुमच्या घरामधील इतर कुणाचा गर्भपात झाला असेल अथवा काही समजा बाळाला व्यंगत्व आता काही आले असल्यास, प्रॉब्लेम काही असल्यानंतरही गर्भपात करावा लागतो. तर अशा काही गोष्टी आपल्या हातून कळत न कळत घडतात. मग ह्या गोष्टी झाल्यानंतर त्याचा एक दोष लागतो, म्हणजे एक हत्या केल्याचा दोष लागतो, बाल हत्या. आणि तो दोष असल्यामुळं खूप वेळा आपल्या घरामध्ये समस्या निर्माण होतात, म्हणजे आपल्या कुटुंबामध्ये, घरामध्ये म्हणजे कुटुंबामध्ये, आणि आपल्यासुद्धा त्याचा ताप होतो, त्रास होतो. समजा स्त्री असेल अथवा पुरुष असेल, त्यांचं मानसिक संतुलन व्यवस्थित राहत नाही. आपल्याला काहीतरी आजार आहे, आपलं काहीतरी दुखतं, आपण दवाखान्यात जातो, तिथं नॉर्मल आहे म्हणून सांगतात, काही प्रॉब्लेम नाही. मग तितक्यापुरतं औषध उपचार केल्यानंतर बरं वाटतं तितक्यापुरतं, परत अजून तेच आहे ते आहे चालूच असतं. अमावस्या पौर्णिमा हे चालूच असतं. म्हणजे काही करावंसं वाटत नाही, उत्साह नसतो आपल्याला, काम करावंसं वाटत नाही, कुठलं काही करण्याची काही वाटत नाही, कुठलं करावंसं म्हणजे काही आपल्याला एक असं एखादं उत्साहानं काम करावं, काही करावं असं नाही वाटत. मग ज्या वेळेस असं होतं, आपलं काहीतरी दुखतं, आपल्याला कुठलं तरी आजारपण आहे, असं काही काही गोष्टी वाटतात ना, त्यावेळेस आपण आठवायचं की आपल्या हातून, आपल्याकडून अशी चूक झाली का की आपल्याकडून आपल्या म्हणजे बाळाचा गर्भपात आपण केलेला आहे का, काही मूल पाहिजे, पुढे मुलगाच पाहिजे याच्यासाठी सुद्धा काही लोक करतात. समजा असं काही झालेलं आहे का? जर तसं झालं असेल तुमच्या हातून अथवा तुमचं बाळ झालेलं आहे असेल, 1-2 वर्षाचा असेल अथवा 5 वर्षाचं, 10 वर्ष, 15 वर्षाचं काही असेल, त्याचा समजा आजाराने, अपघाती अथवा कशाही प्रकारे मृत्यू झाला असेल तरी पण दोष लागतो. अशा दोन्ही गोष्टीला आपण काय म्हणतो, मुंजा दोष लागणे. तर त्यावेळेस ह्या चैत्र महिन्यामध्ये आणि श्रावण महिन्यामध्ये आपल्याला एक घरगुती छोटे उपाय करता येतात. आता मी प्रत्येक वेळेस सांगण्याचं कारण काय असतं, तुम्हाला आठवण करून देतो. काही मंडळी काय करतात, तितक्यापुरतं ऐकतात आणि सोडून देतात, पण माझं काम आहे तुम्हाला वेळोवेळी जागृत करणं. म्हणून मी आता सध्या चैत्र महिना चालू आहे, तर आता आज शनिवार आहे, तर तुम्ही आजपासून सुरुवात करा. तर कमीत कमी तुम्ही 11 शनिवार आपले, मी सांगतो ना की पिंपळाच्या झाडाची पूजा करायची. पूजा म्हणजे फार मोठी करायची नाही, काही विशेष असं नसतं काही करायचं. तुम्हाला जमत असलं तर अभिषेक, नाही जमलं तरी काय नाही, देवाच्या तांब्यामध्ये जे तांब्याचा तांब्या असतो त्याच्यामध्ये पाणी घेऊन जात, पाणी झाडाला घाला, अगरबत्ती, कापूर, खडीसाखरेचा नैवेद्य ठेवा, बस दर्शन करा. या गोष्टी तुम्ही करायच्या. म्हणजे चैत्र महिन्यातील समजा शनिवारपासून आपण सुरुवात केली तर पुढील 11 शनिवारपर्यंत आपण कंटिन्यू चालू. जर तुम्हाला त्याच्यामध्ये खूप काही फरक वाटला तर तुम्ही कंटिन्यू चालू ठेवलं तरी काही अडचण नाही, तुम्ही पुढे करत राहू शकतात. आणि तुम्हाला जमलं, अजून मी सांगतो त्याच्यामध्ये हे तर कराच, पण हे कुणी करायचं? आता बऱ्याच वेळेस काय करतात, पुरुष मंडळी करत नाहीत, स्त्रिया करायचं बघतात, पण स्त्रियांसाठी ही गोष्ट केल्या जात नाही, हे पुरुषांनाच करावं लागतं. घरातील वडीलधारी पुरुष असेल, नाही त्यांना केलं तर घरात मुलं असतील कुणी, त्यांच्या हातून ही गोष्ट <coughs> करावी लागेल तुम्हाला. काही असं अवघड काही नसतं, विशेष अवघड काही नाही. आणि जमलं तर आपल्या जवळपासची 12 वर्षाच्या आतील मुलं, मुली नाही, मुलं आपल्या घरी बोलावून त्यांची पूजा करावी, त्यांना जमन असे दक्षिणा द्यावी आणि त्यांना भोजन द्यावं. एक रुमाल, टोपी असं एक वस्त्रदान एक करावं लागतं. तुम्हाला घडलं असं वस्त्रदान करा. हे एक ह्या जर तुम्ही वर्षातून समजा एक वेळेस जरी हा उपाय केला, म्हणजे तुम्ही श्रावणमध्ये अथवा चैत्र महिन्यामध्ये शनिवार गाठून ही गोष्ट केली तर आपल्याला जो हा बाल हत्येचा अथवा मुंजा दोष आपण म्हणतो तो दोष आपला दूर होतो. पण नियमितपणे आपल्याला करावं लागतं ही. तर आलं लक्षात की आज शनिवार आहे, तुम्ही लक्षात ठेवा, आज तुम्ही आजपासून सुरुवात करा.
तसं तुम्ही मागच्या शनिवारी पण सांगितलं होतं, आता एक अजून आहे. आणि जर अजून पुढचंही सांगतो, जर तुम्हाला नाही जमलं, समजा तुम्ही शहरात राहता, काही जणांना तिथं मुलं पाठवल्या जात नाहीत, शहरामध्ये म्हणतात कुणाच्या घरी कशाला पाठवायचं, खूप अडचणी असतात, कुणी नोकरी करतं त्याच्यामुळं काही जणांना जमत नाही. जर तुम्हाला जमलंच नाही, जर काही अडचण आली असेल, अगर घरातली काही अडचण असू शकते, तर त्यावेळेस माझ्याशी संपर्क करा. कारण आमुष्याला 8 तारखेला आमुष्याला आपण तो हा विधी आपल्या इथे करतो प्रत्येक वेळेस. कारण ज्यावेळेस कुणाला जमलंच नाही, घरी करता आलं नाही, त्यावेळेस आपल्याकडे केला जातो. तर यावेळेस सुद्धा आपण तसं नियोजन केलेलं आहे. जर तुम्हाला कुणाला नाही घरी जमलं, करता आलं नाही, तर तसं संपर्क करा आणि नाव नोंदवून ठेवा. तर असो, याबरोबरच आजचा हा कार्यक्रम इथेच थांबूया आणि परत भेटूया उद्या सकाळी याच वेळी आणि याच ठिकाणी. तोपर्यंत मंडळी, ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत, सुखी राहा आणि समाधान.